नमस्कार मंडळी, जय एकवीरा. तर पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि सगळ्यात पहिला जय एकवीरा. तर आजचा ब्लॉग काढायचा कारण असं आहे की आम्ही चाललोय डीमार्टमध्ये माझ्या खिशाला कैची मारायला आणि कैची मारणारे हत्यार तुम्हाला दाखवतो. थांबा जरा 2 मिनटं, 2 मिनटं तुम्हाला हत्यार दाखवतो. यो आहे कैची मारणारा हत्यार, लय डेंजर आहे. यो कुठे भेटत नाही, यो फक्त आमच्या घरातच भेटतो. हे बघ बाबा, नको तो सौभाग्य.
तुझं सौभाग्य आहे ते.
हे बघ, कपडे सुकत टाकत मारत बघ.
ए, यातली चावी कुठली आहे?
काय?
यातली चावी.
का?
चालवणार मी आहे.
<laughs> मी नाही येत, बाय.
बाय.
<laughs> मम्मी तुझा, माझा लगीन नाही झाला अजून.
कुठची आहे? कुठली आहे?
घे कुठली पण.
ठीक आहे, ही घेऊया.
तर चला मंडळी, चाललोय खाली आणि जर ही गाडी चालवत असेल तर मी जाणार नाही.
बघा माझी ड्रायव्हिंग.
<laughs> मी नाही ड्रायव्हिंग बघत, मी गाडीच्या बाहेर ना ड्रायव्हिंग बघतो, टेन्शन नको घेऊ.
डायरेक्ट स्मशानात.
एकदम मस्त व्हिडिओ व्हिडिओ काढतो तुझी पद्धतशीर, हो का? तू आणि मम्मी बस पुढे, पाहिजे पप्पाला घे.
असू दे ना, मी बघ कशी
चला आता खाली भेटूया. मम्मी बसशील ना गाडीत?
हो.
आ, बसशील का?
हो, बसेन.
तर मंडळी, तुम्ही गाडी बघा, कोण चालवतोय बघू शकता. देवा, पाप केलेत मी, मला पण माहिती आहेत थोडे थोडे, पण ते लगेच फल नको देऊ, थोड्या दिवसांनी दे, कारण आज हा, आज काय नको होऊ दे, कारण गाडी कोण चालवते बघा.
कोणा मला होते काय? असू दे ना.
ए नको वाजू. हँडब्रेक कुठे आहे? माझ्या पायाला पण ब्रेक पाहिजे होता रे, तर मजा आली असती. चला आता कसं काय. ए रिवर्स घेते तू?
नाही.
नाही का? घे घे बघू.
बघा.
हा घे मम्मी.
गेलो डायरेक्ट स्मशान.
पप्पा, गाडी अशी चालवते, कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय का? म्हणजे आता आता मी चालवली इथपर्यंत, आता ती चालवते.
व्हेरी. आता व्हेरी गर्ल्स व्हेरी स्मार्ट.
पण तिला मी सांगितलं माझं लगीन नाही झालं अजून, कसं काय?
हा, होईल होईल.
होईल का? होईल का?
बहिणीचा आशीर्वाद असतो त्या.
बघू बघू या. ती बघा, ती बघ कशी बघते बघ खिडकींच्या. ती बघ, बघू चला आता कशी झालं. देवा माफ कर. गाडी चालू कर.
अरे.
अरे गाडी तर चालू कर. क्लच फुल दाबून ठेव. हा, यो कोण खाली केलं? केलं का खाली?
केला खाली.
चला असती.
ए थांब.
यशू, तू डायरेक्ट सोडतेस. ऍक्सिलेटर कमी दे, क्लच जास्त सोड.
बाय बाय. नको नको यशो, सोडतो. अरे चालेल बरोबर.
राम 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 राम.
मामा, ओ मामा, ओ मामा, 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 आली बली बली.
हात हटा आपला.
एक अरे घाबरत.
अरे मम्मी, कॅमेरा तिकडे कर ना माझ्याकडे. राम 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 राम.
हळू.
सावकाश सावकाश. बस घे शुभास घे आता.
बस का?
बस.
That's it. चिरी करती है. मुरी मुरी.
ए, बस बस.
अशी मध्ये थांबवली वर्षा. हा? अरे खेच ना, सोड.
अरे हो, खेचला नाही का? ए, आपली गाडी डेंजर आहे ग, त्यांची गाडी वेगळी.
तर मंडळी, फायनली थोडी थोडी गाडी चालवली नी आणि मी घेतली. मला पण नव्हतं माहिती, कारण मी पण फर्स्ट टाइमच म्हणजे बसलेलो ऍक्च्युली. आणि पहिल्याला गाडी जरा घुकघुक झाली. राम राम सगळे देव आठवलेले मला. 33 36 कोटी जेवढे देव होते तेवढे मम्मीला पण आठवलेले, मला पण आठवलेले.
ए, टकली का नाही ना?
टोकली टोकली नाही, नंतरला चालवली बरोबर, पण भीती होती ना भाई. कधी माहित नव्हतं की बाबा तू चालवते करून किंवा असा. आणि आम्ही पण कधी बसलो नव्हतं. अचानक घेतलीस ना, अचानक मागितली म्हणून. तर आता मी नाही घेतला. तर आम्ही चाललो डीमार्टला. भाई, खरंच देव इथे एकच आहे, पण 36 कोटी देव सगळे समोर आलते. कसं वाटतं महेशू?
भारी.
जर मंडळी तुम्हाला जर देवाचं दर्शन नसेल होत ना, तर आपल्या अशा हेवी ड्रायव्हर माणसाला ड्रायव्हिंग द्या, तुम्हाला सगळे देव दिसतील. ते पण एकदा तथा असतो, सगळा आशीर्वाद देतो ना.
तथास्तु.
मम्मी, काय बोलशील याच्यावर?
मी काय बोलत त्याच्यावर?
रा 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 खतरनाक.
अरा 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 अरा. मंडळी, आलो आता डीमार्टला आणि बघू शकता तुम्ही, फुल गाड्या लागल्यात भाई, फुल शॉपिंग आहे. आम्हाला गाडी लावायला जागा नव्हती. आम्ही यांचे पण वांदे केले आणि यांचे पण वांदे केले. सरळ लावले गाडी मध्ये. आता करशील का? इथे वॉचमॅन पण नाही. आवरा पैसे घेतून तरी वॉचमॅन ना ठेवला. बोल काय का आवरा धंदा होता तरी यांचा वॉचमॅन ना ठेवला ना.
हा, बोला. हो ना, पोचलो आम्ही डीमार्टला.
पोचलो. ऐशुनी चालवली गाडी.
काय नाही, तिथपर्यंत थोडं खाली खाली जाईपर्यंत चालत.
एवढ्या आणली, शुकर करो, शुकर ना शुकर.
पप्पाला चिंता बघा, पप्पाचा फोन आहे पप्पाचा.
हा हा अहो पहिले हा, मग पहिल्यांदाच बसली ना.
पप्पू, कशी चालवली मग गाडी? आई चप्पल आहे का गाडी?
बघितलं का आमचा पप्पा ना, आमचा पप्पा लय डेंजर आहे.
पावर.
तर चला, आता आतमध्ये जाऊया. डीमार्टला तर आपल्याला काय काम असायचं, दुसरं काय घ्यायचं बघू आता आतमध्ये गेल्यावर काय ना काय.
नेली गाडी.
10 वस्तू घ्यायच्या तिथे 20 वस्तू कसा पण उचलून जातात. बघू आता इकडनंच जायचं ना, चला.
मग काय बोलले पप्पा पुढे?
काय ना, कुठपर्यंत नेली विचारत होते.
हा, सांगायचं ना आखी डीमार्ट पर्यंत आणली म्हणजे नेक्स्ट टाइम पप्पांनी कॉन्फिडन्स दिली असती पप्पा ऐशूला गाडी.
नको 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 नको, पप्पा असले की मी ना बसणार.
नंतर ऐशूच्या हातात दिली पप्पांनी, समज पप्पा बसला.
ऍक्च्युली काय माहितीये का, म्हणजे कसं असतो, जो चालवणारा असतो ना, जो बाजूला बसलेला असतो त्याला ना, जो ड्रायव्हिंग करतो ना त्याच्यावर जरा पण विश्वास नसतो.
अर्ध मला घाबरवली.
त्याला असं वाटतं की आपणच भारी करू. तर तसंच होतं दरवेळी, जो पण चालवतो किंवा जो शिकवतो ना त्याचं तसंच असतं, समोरच्यावर कोणत्यावरच विश्वास नसतो, ह्यो कुठे घुसवेल ना काय.
हो.
मम्मी कशी
नको नको, ऐसे थांबवतो, गाडी थांबव.
कशी गेलं मम्मी?
मजा आली, पण मजा आली. काय घेतेस आता?
सामान.
काय मागत होतीस?
सोसायटीच्या.
मग ते सोसायटीने द्यायला लागेल, इकडे कुठे भेटेल? सोसायटीच्या आपल्या सोसायटीवाले देतील.
अरे नाही रे भाई,
पहिला गणेश चाय घ्यायचो ना काय? हा लाल कलरचा तो ना, मग आता सोसायटीचा चाय पाहिजे.
आहे. नाही बाबा, हा आहे, तो पण आहे. बघू तर, ट्राय करू.
मंडळी ही एक ट्रॉली घेतली आणि ती एक ट्रॉली घेतली, म्हणजे विचार करा किती सामान भरायचं असेल आणि किती खिशाला कैची लागणार आहे. लय डेंजर. सगळा चटरपटरा भरल्या का तिने आधीच? हे बघ आता तर सुरुवात झाली, 10 सेकंड पण नाही झाले. <laughs> मंडळी तुम्ही बघू शकता, एक भंडार, दुसरं भंडार, हे बघा सगळे यांची कृपा आहे. Thank you हा का.
Welcome.
आता बिल करताना माझे निस्ता भर बघू शकता. आता जेवढं झाले अजून बाकी आहे. किस्सा खाली हसते बघ. 11 वरनं आता सध्या 15 वर गेले, 15.5 वर गेले. मार्स क्या मार्स क्या 16.
कसं वाटतंय?
फायनली 19 चा आकडा झालाय. अशा प्रकारे शॉपिंग झालेली आहे आणि यशूला पाठवले पिझ्झा आणायला. भूक लागली आता पक्की ना ग मम्मी?
हो.
तिला लाईनीत हवे पिझ्झासाठी. लाईन पण बघा बाबा बाबा, डीमार्टवाल्यांची फुल मजा ना ग. आलो तर मी गाडी घेऊन, गाडी लय दुनियाच्या कोपऱ्यात लावले, जाम गर्दी होती, आता पण गर्दीच आहे, तुम्ही बघू शकता.
हो. इथे इथे घेऊन ये बाबा.
थांब आलो तर बाहेर घेऊन आलो तर गाडी, मग हे सामान त्याच्यामध्ये शिफ्ट करायला लागेल. फायनली पिझ्झा आलेला आहे आणि पक्की भूक लागली, पण पहिला आपल्याला सामान या गाडीमध्ये भरायला लागेल. एक गोंत भरले, हे बघ बादली घेतले.
चला चला पटापट पटापट
<laughs>
अरे.
पटापट भर.
पटापट तू भर आता, बस झाला, वैताग आला मला, आता भूक लागली, मी काहीतरी खाता होता. फायनली सामान सगळं लोड झाले आणि आता भूक लागले, आता निश्चित जोर घेतो. ही बघ खादर बकरी, नाही बकरी दुसरीच आहे ना मम्मी. बकरी कोणाला बोलतो मी?
मंडळी, इथं घरी पोचलोय तर पिशव्या. चला, मी येतो, पुढे जातो, तुम्ही या पटना का.
मी पण येतो तुझ्याजवळ.
मम्मी, येशील ना तू?
नाही, मी रिकामीच जाते.
म्हणजे गाडीत ठेवलं तरी चालेल, पण चलता चलताच जायचं काय? असं एकटाच जायचं काय?
मग काय.
या ना तुम्ही घेऊन, लय कंटाळा आले.
नाही, मी नाही.
मला तर झोप आली, मी चाललो.
बघू, झोपेची माणूस बघू. ऐ.
बघ माझा हात.
बघा केवढी कामं केली माहितीये का त्यांनी. काय घेतले माहितीये का? कुरकुरे, मॅगी, बिस्किट, तो परफ्यूम, हे असेच पंचट पुंचट सगळं घेतला आणि हे ते घेऊन दमले ना मम्मी?
नाही रे,
सगळं सामान मी भरलाय.
अगोदर मम्मी हुम बोलली.
ए, उमुम नाही.
तर चला मंडळी, चाललो घरी, लय वैतागलोय. मला कामाला ठेवलेलं, तिथे उभा ठेवलेलं टोंब्यासारखा. तर आता हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि आपली ड्रायव्हिंग कशी वाटली ती पण कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय बाय, जय एकविरा.